नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Ahilyanagar दौऱ्यावर गोरक्ष लोखंडे दलित, बौद्ध, आदिवासी समाजाच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन. अहिल्यानगर, दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी महाराष्ट्र राज्य आयोग अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष माननीय श्री गोरक्ष लोखंडे साहेब यांचे आज अहिल्यानगर शहरातील विश्रामगृह येथे आगमन झाले. त्यांच्या दौऱ्यानिमित्त आयोजित सभेत समाजातील विविध प्रश्न व समस्या यावर सविस्तर चर्चा झाली. यावेळी भीम आर्मी अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष व आझाद समाज पार्टीचे नेते नाथाभाऊ आल्हाट यांनी श्री गोरक्ष लोखंडे साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना नाथाभाऊ आल्हाट म्हणाले की समाजावरील अन्याय सहन केला जाणार नाही. तसेच सभेला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. सभेत दलित, बौद्ध व आदिवासी समाजावर होणारे अन्याय, अत्याचार, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे गैरवर्तन, पोलीस प्रशासनाकडून होणारी उपेक्षा, गावांमधील जातीय भांडणे, ॲट्रॉसिटी गुन्हे, शेतजमिनींवरील अतिक्रमण अशा गंभीर मुद्द्यांवर चर्चा झाली. न्याय मिळवून देण्यासाठी व दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी पीडित कुटुंबांनी आपापली निवेदने गोरक्ष लोखंडे साहेबांकडे सादर केली. त्यांनी सर्व निवेदनांचा गांभीर्याने विचार करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमास काँग्रेस क्रीडा विभाग जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते, मुन्नाताई चावरे, अमोल निरपगार, रवींद्र पगार, सविता निरपगार, भाऊसाहेब आल्हाट, नंदू वाकडे, अंकुश अनिल, प्रमोद भीमराव साळवे, अमोल शेळके, संजूभाऊ जगताप, आकाश शेजुवार, विजय लोंढे, अनिल साळवे आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज रिपोर्ट जहीर सय्यद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार सर्वांना, सविनय सप्रेम जय भीम. आयोगाच्या नियोजित दौऱ्यानिमित्त जिल्हा प्रशासन, पोलीस, समाज कल्याण या सगळ्या यंत्रणेशी संबंधित असणारे अनेक निवेदनं प्राप्त झाले. बऱ्याचशा गोष्टीतनं मार्ग निघेल. काही ठिकाणी माननीय पोलीस अधिकाऱ्यांना पण तसे निर्देश दिलेले आहेत की जिथे FIR झालेलं नाही, अरेस्ट झालेलं नाही, उदाहरणार्थ पाथर्डीच्या प्रकरणामध्ये, तर शहानिशा करून ते अटक करतीलच. पण बऱ्याच ठिकाणी क्रॉस कंप्लेंट्स पण झालेल्या आहेत, त्यातही ती सत्यता पडताळणी पाठवून त्यामध्ये काय निर्णय पोलीस अधिकारी घेतीलच. बऱ्याच वेळेला तुम्हीसुद्धा तुम्हाला एक आयोगाचं तुम्हाला एक नम्र निवेदन आहे की जर आपल्यावर अन्याय होत असेल तर खालचा अधिकारी, ठाणे अंमलदार, PI, SP, शहराच्या ठिकाणी ACP, हा स्पेशल ॲक्ट आहे. याच्यामध्ये इतर कायद्यामध्ये याच्यामध्ये तपास अधिकारी म्हणून साधा कॉन्स्टेबल चालतो, पण या स्पेशल ॲक्टमध्ये not more म्हणजे not less than ACP आणि DYSP याच्या वरच्या अधिकाऱ्यांकडे या कायद्याचा तपास असतो. हा स्पेशल ॲक्ट आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 17वर आधारलेला हा कायदा आहे. संविधानिक त्याला मूल्य आहेत आणि म्हणून जो डिप्राईव्ड क्लास आहे, जो खालचा वर्ग आहे, मुख्य प्रवाहात आणण्याच्यासाठी या कायद्याची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या स्तरावर प्रयत्न केले जातात अवेअरनेसबद्दल. बऱ्याच वेळेला पोलीस ते नोंदवून घेत नाही आहेत, वरिष्ठांचा दबाव असतो, राजकीय दबाव असतो, अनेक गोष्टी असतात. पण आपण जर लक्षात आणून दिल्या फॅक्ट्स, कायदा, याला साक्षीदार वगैरे काही कोणाची गरज लागत नाही.
तुम्हाला स्पष्ट सांगतो, गेल्या गेल्या त्या पोलीस अधिकाऱ्यांना तो नोंदवून घ्यायचा आहे आणि कोणी जर टाळाटाळ करत असेल तर वरच्या अधिकाऱ्याकडे जायचं आहे. त्यातही कोणी तुम्हाला टाळाटाळ करत असेल तर राज्याला एक नोडल ऑफिसर आहे, त्या नोडल ऑफिसरवर तुम्ही फोनवर सुद्धा कल्पना ते देऊ शकता. अशा पद्धतीनं कायद्याची सगळी तरतूद आहे आणि you should unite. आपण जर एक युनाईट असो तर आपल्याला कायद्याच्या या सगळ्या गोष्टीचं संरक्षण पोलिसामार्फत आपल्याला प्रशासन सहकार्य करेल. समाज कल्याण, जिल्हाधिकारी आणि माननीय पोलीस अधीक्षक किंवा SP यांनी संयुक्त मिटिंग भेट द्यायची, त्या स्थळाची पाहणी करायची, पंचनामा करायचा आहे आणि गुन्हा नोंदवून घ्यायचा आहे. तर माननीय पोलिसांना आपण सगळे निवेदन दिलेले आहेत, ते त्या पद्धतीनं कारवाई करतील असे मी त्यांना निर्देश पण दिलेले आहे.
आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहता, संगमनेर, कर्जत, नेवासा असेल, नगर तालुका असेल, शिर्डी असेल, या ठिकाणाहून जे जे पीडित कुटुंब आहे त्यांना आज आम्ही नगर येथे बोलावलं होते. या अनुषंगाने का महाराष्ट्र राज्याचे आयोग अनुसूचित जाती विभाग गोरक्ष लोखंडे साहेब यांना आम्ही आमंत्रित केले होते. नगर जिल्ह्यामध्ये अन्याय आणि अत्याचाराच्या घटना खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि ह्या घटनेला कुठेतरी आळा बसावा, या घटना घडू नये यासाठी आम्ही राज्याच्या आयोगांना इथं आमंत्रित केलं होतं. त्या अनुषंगाने आज संपूर्ण जिल्ह्यातून इथं पीडित कुटुंब हजर राहिले. ज्या प्रशासनाने, शासकीय अधिकाऱ्यांनी दलित, बौद्ध, आदिवासी समाजावर ज्या पद्धतीने या नगर जिल्ह्यात अत्याचार चालवलेला आहे त्या संदर्भात ही मिटिंग आयोजित केलेली आहे. आमच्या विनंती झाल्या असणाऱ्या कलेक्टर असतील, SP असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, नगर जिल्ह्यामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराला थांबवा, अन्यथा आंबेडकरी चळवळ उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. कारण रोज नगर जिल्ह्यात कोणत्या तरी तालुक्यात किंवा गावामध्ये अत्याचाराच्या घटना घडू राहिल्या. क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून आमच्या समाजाला मारहाण करण्याचा प्रयत्न चालू आहे. आंबेडकरी समाज हा कायद्याला मानणारा समाज आहे, संविधानाला मानणारा समाज आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा समाज आहे. म्हणून याचा इथल्या असणाऱ्या जात दांडग्यांनी, धनदांडग्यांनी किंवा प्रशासनाने याचा दुरुपयोग करू नये.
आणि इथल्या असणाऱ्या आंबेडकरी समाजाला खवळायचं काम करू नये. अन्यथा जर आंबेडकरी समाज या जिल्ह्यात जर रोडवर उतरला तर शासनाला ते जड जाईल. म्हणून इथल्या प्रशासनाला मी विनंती करील का ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा होत असेल, ज्या आमच्या दलित बांधवाला मारहाण होत असेल, स्थानिक पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ती ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद झालाच पाहिजे. गावागावात दलित वस्तीमध्ये जे कामं चाललेत त्याचा पाठपुरावा ज्यावेळेस आमचा तिथला आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता काम करीत असतो, त्याचा पाठपुरावा करीत असतो, तर त्यालासुद्धा गावातले जातीवादी गावगुंड त्याला मारहाण करीत असतात. म्हणजे गावात आम्हाला समाजात दलित वस्तीत अंतर्गत चाललेल्या कामाचा जर आम्ही आढावा घेत असेल तर तिथं जर अशा प्रकारे अन्याय आमच्यावर होत असेल तर हे इथल्या असणाऱ्या शासनाने सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आंबेडकरी समाज हा काय झोपलेला समाज नाही आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने काम करणारे लोक आहोत, संविधानाच्या मार्गाने चालणारे लोक आहोत. आज खूप मोठ्या प्रमाणात नगर जिल्ह्यात गेल्या 2 वर्षापासून भयानक परिस्थिती निर्माण आहे. आम्ही जिल्हाभर दौरा करीत असताना आम्हाला प्रत्येक ठिकाणी आढळून येते, ज्या ज्या वेळेस दलित समाजाचा व्यक्ती पोलीस स्टेशनला जातो तर त्याला चांगली वागणूक दिल्या जात नाही, उलटे त्याच्यावर ताशेरे ओढले जातात. त्या पोलीस स्टेशनच्या संबंधित जो अधिकारी असतो तो सरळ सांगतो का गुन्हे दाखल होत नाहीत. आता मी एवढ्यातच एक जणाला कॉल केला होता पाथर्डी पोलीस स्टेशनला, PSI पुजारी म्हणून. त्यांना मी विचारलं का आमच्या एका दलित महिलेला मारहाण झालेली त्या ठिकाणी आणि तिथं जो ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल झालेला आहे, आपण 1 महिना झाला त्या आरोपीला अटक केलेली नाही. तर एक सक्षम अधिकारी PSI आणि त्यांचं उत्तर असं मला येतं का मी संबंधित आरोपींना नोटीस दिलेला आहे, त्यांना ॲट्रॉसिटीमध्ये अटक करता येत नाही. म्हणजे एक जर सक्षम अधिकारी अशा भाषेत बोलत असेल तर म्हणजे कायद्याचे यांनी फार धिंदोडे उडवलेले, म्हणजे यांना कायदा समजतो का नाही समजत असा प्रश्न निर्माण झालेला आहे या नगर जिल्ह्यामध्ये. फक्त हुकुमशाही चालली का आणि कोणाच्या बेसवर चालली? ही हुकुमशाही थांबवा, समाजाला न्याय मिळाला पाहिजे. नगर जिल्हा हा महाराष्ट्रातला अत्याचारग्रस्त जिल्हा झाला आहे. पुढे बिन या जिल्ह्यामध्ये समाजाला न्याय मिळत नाही. म्हणून जर ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होत नसेल, मी अहमदनगर जिल्ह्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या सर्व आंबेडकरी समाजाला व सर्व समाज बांधवाला विनंती करील, ज्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळत नसेल तर आपण आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही तुम्हाला न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी जरूर उपस्थित राहू. धन्यवाद. जय भीम.